श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 8 मार्चला महाशिवरात्र आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. म्हणजे तुम्ही जी काही उपाय कराल, जे काही सेवा कराल, जी काही भगवंताची उपासना कराल त्यामध्ये तुम्हाला पुण्यफळ हे मिळतं. साक्षात भोलेनाथांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. मग ही सेवा कधी करायची तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता किंवा महाशिवरात्रीच्या अगोदर 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतर 7 दिवस, जो नंदी पक्षाचा काळ असतो त्या काळामध्ये देखील तुम्ही ही सेवा केली तरी पण ही सेवा फलदायी ही ठरणारच आहे. कारण की या काळामध्ये भोलेनाथ हे शिवमंदिरामध्ये असतातच आणि आपली जी काही इच्छा आहे ती पूर्णही होतच असते. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानले जाते. तर आपल्याला या गोकर्णाच्या फुलाचाच उपयोग करायचा आहे. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. घरामध्ये गोकर्णीचं फूल लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. तर आता आपल्याला या गोकर्णाच्या फुलाचा कसा उपाय करायचा याबद्दलची सर्व माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला हे गोकर्णीचं फूल तोडून आणायचं आहे. मग तुम्ही शिवरात्रीच्या अगोदर देखील तोडू शकता किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी जरी तुम्ही हे फूल घरी आणलं तरी पण चालेल. तर आता आपल्याला फूल आणताना 11 फुले आणायची आहे. 11 फुले मिळालीच नाही तर तुम्ही 1, 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला जेवढी फुले मिळतील तेवढी फुले ही आणायची आहे. गोकर्णीच्या फुलामध्ये निळ्या रंगाचं फूल असतं, तसेच सफेद रंगाचं फूल देखील असतं. तुम्हाला ज्या रंगाचं फूल मिळेल त्या रंगाचं फूल तुम्ही आणायचं आहे. ते फूल घरी आणल्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळ महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्ही हे फूल घेऊन जायचं आहे.
आणि आपल्याला तिथे महादेवाला हे फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप देखील करू शकता. पण आपण हे करण्याच्या अगोदर आपण शिवलिंगावरती अभिषेक देखील करायचा आहे. मग तुम्ही साधं पाणी अर्पण केलं तरी पण चालेल, शुद्ध जल अर्पण केलं तरी पण महादेव खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या भगवान शंकर नक्कीच पूर्ण करत असतात. भरपूर वेळा आपलं असं होतं की महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते आणि हे उपाय करणे शक्य होत नाही, सेवा करणे शक्य होत नाही. तर मग तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथेच ही सेवा करू शकता किंवा तुम्ही महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या नंतर जरी पण मंदिरामध्ये जाऊन ही सेवा केली तरी पण चालेल, तरी पण आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळणारच आहे. ही फुलं अर्पण केल्यानंतर आता आपल्याला यातील एक फूल घरी आणायचं आहे आणि महादेवांना सांगायचं आहे. फूल उचलतानाच आपण सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये खूप आर्थिक टंचाई आहे, त्यासाठी मी हे फूल घेऊन जात आहे किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवण्यासाठी मी हे फूल घेऊन जात आहे, असे महादेवाला तुम्ही सांगायचं आहे. भरपूर वेळा असे होते की आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचा मोबदला आपल्याला पाहिजे तसा मिळत नाही, मग आपले मन देखील नाराज होत असते. अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तसेच व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नसेल, नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन मिळत नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता आपण हे फूल घरी घेऊन यायचं आहे. घरी फूल आणल्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. शक्यतो हे लाल वस्त्र नवीनच घ्यायचं आहे. अगदी छोटंसं कापड त्या लाल वस्त्राचं काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अख्खे अक्षत घ्यायचे आहे, म्हणजेच तांदूळ. 5 तांदूळ ठेवले तरी पण चालतील. नंतर आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा 5 रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. आणि हे जे काही गोकर्णाचं फूल आहे ते त्यामध्ये बांधायचं आहे. आता आपल्याला देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हे लाल वस्त्र तुम्ही तामणामध्ये ठेवलं तरी पण चालेल. फक्त आपल्या पुढं हे जे काही लाल वस्त्र गोकर्णाचं फूल आहे ते पाहिजे. त्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता आपल्याला 11 वेळा नाही आणि 21 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळाच जप हा करायचा आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील तुम्ही भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. तुम्हाला हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर ही पोटली आपल्याला बांधायची आहे. नंतर आता आपल्याला दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि उजव्या साईडला ही पोटली बांधायची आहे. उजव्या साईडला जिथे पण जागा असेल दरवाजाच्या वरती तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. बांधत असताना देखील श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि नंतर आता ही पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझी जी काही आर्थिक टंचाई आहे ती दूर होऊ दे. व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. नंतर 1 महिन्याने ही पोटली तुम्ही तिथून काढायची आहे आणि तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.